मंडळी, आज आपण सीताफळाची बासुंदी बनवूया. साहित्य अगदी कमी आहे, खूप कमी साहित्यात ही सीताफळाची बासुंदी बनली जाते. सीताफळ बासु सीताफळ म्हणजे ह्याला आपण सीताफळ म्हणतात आणि ही सीताफळ मी इतकी वापरणार नाही आहे, ह्यातली ही पिकलेली आहे ती तीन वापरणार आहे आणि ही दोन आहेत अजून ही कडक आहेत, फक्त दाखवण्यासाठी म्हणून मी ही ठेवलेली आहे. साहित्य पाहूया तर साखर घेतलेली आहे, तुमच्या गरजेनुसार साखर घ्यायची, मी दोनच चमचे घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी बदाम घेतलेले आहेत, बदामाचे असे उभे काप करून घेतले आहेत, अख्खी वेलची घेतलेली आहेत आणि त्याला अशी उघडून घेतलेली आहे, त्यांच्या मुखाने मुखाला अशी उघडून घेतलेली आहे. पिस्ता घेतलेली आहे ड्रायफ्रूटमध्ये, वेलचीची पूड पण घेतलेली आहे आणि केशर घेणार आहे, केशर ऑप्शनल आहे. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. इतकं साहित्य ह्याच्यासाठी लागणार आहे. बासुंदी किंवा रबडी जे काही तुम्हाला तुम्ही म्हणत असतील त्यासाठी. आणि आता मी सर्वप्रथम सीताफळाच्या बिया काढून घेते आणि गर काढून घेते, ते तुम्हाला दाखवते. सीताफळाच्या बिया काढण्यासाठी तुम्ही ह्या सूप गाळणचा सुद्धा वापर करू शकता. म्हणजे ही सूप गाळणमध्ये असे बघा सीताफळ असं तोडून घ्यायचं आणि ह्यामध्ये हा सगळा गर काढून घ्यायचा, अशा पद्धतीने हा काढून घ्यायचा ह्यामध्ये, किंवा तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरमध्येही घालून तुम्ही करू शकता. सीताफळ थोडं जास्त पिकलेलं आहे त्यामुळे त्याची सालही निघतात, ती काढून घ्यायची साईडला, सालं ह्यामध्ये पडली तर ती काढून घ्यायची आणि ह्यामध्ये सारखं फिरवून असा हा गर असा खालून काढून घेत घेत घेता येतो. बघा असा ह्यामध्ये फिरवला का हा गर बाजूला आणि बिया बाजूला होतात, तो आपल्याला काढून घेता येतो. आणि अजून एका पद्धतीने तुम्ही काढू शकता. आता मी हे पहिलं एकदा दाखवलं, ह्याच्यामध्ये दाखवलं, आता अजून मी चॉपरमध्ये दाखवते.
चॉपर असतं.
एक असं खेचायचं असतं किंवा असं वरून प्रेस करायचं असतं, असं हे चॉपर असतं. आता चॉपरमध्ये घालायचं आणि बिया काढून घेता येतात चमच्यानेच, असं चॉपरमध्ये त्याची सालं काढून अशी सगळी चॉपरमध्ये घालून घ्यायची. मी हे सगळं चॉपरमध्ये घालून घेते आणि मग मी तुम्हाला बिया वेगळ्या करून दाखवते. बघा चॉपरमध्ये सगळा हा सीताफळातला बियासकट गर घातलेला आहे. आता ह्यावर हे लावून घ्यायचं आणि बघा असं एक दोन वेळा ह्याच्या बिया आणि गर वेगळा झालेला आहे.
फिरवून घ्यायचं.
बघा आता त्या जाळीमध्ये काढून घ्यायचं आणि गाळून घ्यायचं याला. बघा आता ह्या बिया अशा हातानेच अशा सगळ्या काढून घ्यायच्या. आता मी ह्या सगळ्या बिया काढून घेते आणि हा गर आहे हा गाळून घेते. बघा अशा प्रकारे ह्या वेगळ्या होतात चॉपरमध्ये घातल्यानंतर. ह्या सगळ्या मी आता तुमच्याकडे चॉपर नसेल तर बघा हे आपण बघा असं पूर्ण गर असा चमच्याने असा गाळून घ्यायचा.
जर तुमच्याकडे
बघा अशा पद्धतीने हा गर गर बघा आणि ह्या बिया ना वेगळ्या होतात बघा, तर अशा बिया वेगळ्या करून घ्यायच्या आणि काढून घ्यायच्या. बघा सगळ्या बिया वेगळ्या करून घेतल्या आणि हा जो वर जाडसर गर राहिलेला आहे तो आपल्याला असाच ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याला काही वाटायची गरज नाही. आपण बिया काढण्यासाठी म्हणून हीच गाळणीचा वापर केलेला आहे. बिया तुम्ही काढू कशाने ही हाताने सुद्धा काढू शकता, पण गाळल्याने आणि ह्याने झटपट निघा निघतात बिया, म्हणून मी ह्या ट्रिकने दाखवलं. किंवा तुमच्याकडे चॉपर असेल तर, नाही तर ह्या सूप गाळणीने किंवा चहाची गाळणी कुठलीही तुम्ही गाळून घ्या, त्यामध्ये अशा मग त्या निघाल्या जातात बिया. अशा हाताने घासा किंवा चमच्याने घासा तर निघूनच जातात त्या. अशा ह्याला चोळून घ्यायच्या, मग त्या बिया वेगळ्या होतात आणि गर वेगळा. हे दूध मी अर्धा लिटर घेतलेलं आहे. आता ह्या ह्या दुधाला आपल्याला आटवायचं आहे. हे गरमच केलेलं दूध आहे, गरम केलेलं आहे आणि गार झालेलं आहे. पुन्हा ह्याला आटवून घ्यायचं आहे, पण जास्त आटवायचं नाही माहीत, कारण आपण हा गर काढलेला आहे ना सीताफळाचा, हा गर ह्यामध्ये घालायचा आहे दूध गार झाल्यानंतर. तर आता सुरुवातीला आपण काय करायचं आहे, हा दूध आटवून घेऊया.
दूध गरम करत ठेवलेलं आहे मी आणि आता ह्यामध्ये घालून घ्यायचंय ही वेलची, ही आपण त्याची मुख उघडून घेतली, ती वेलची घालायची आणि दुधासोबतच उकळवून घ्यायची. केशरचे धागे घालून घेते, ऑप्शनल आहे, असतील तर घाला, थोडासा रंग पण छान येतो. आणि तुम्ही ह्याला rabdi म्हणतात की बासुंदी म्हणतात हे मला कमेंट्स करून नक्की सांगा, कारण आम्ही ह्याला म्हणतात बासुंदी, सीताफळाची बासुंदी खूप सुंदर होते. मुलं जर सीताफळ खायला कंटाळा करत असतील तर अशा पद्धतीने दूधही जाईल त्यांच्या पोटामध्ये आणि ते सीताफळ पण अशी बासुंदी मस्त गार करून द्या, फ्रीजमध्ये ठेवा आणि मग रूम टेम्परेचरला आणा, एकदम गार पण देऊ नका मुलांना, आणि मग त्यांना मुलांना खायला द्या. आता असं आटवून घेते थोडंसं अजून मी. वेलची पूड घालून घ्यायची आणि गॅसची आच मंद करून ठेवायची आणि आटवून घ्यायचं, कारण फुल ठेवली तर ओतलं जाईल म्हणून मंद ठेवायची आणि असं सारखं फिरवत असं ढवळत जायचं आणि आटवून घ्यायचं. जास्त आटवायचं नाहीये, थोडंसं जाडसर करायचं, जास्त नाही करायचं, थोडंसं, कारण मागे बोलल्याप्रमाणेच त्यामध्ये सीताफळ घातल्यानंतर ते आपोआप घट्ट होऊन जाईल. आणि सीताफळ आता नाही घालायचे, नंतर घालायचे गार झाल्यानंतर. एकदम रूम टेम्परेचरला आणल्यानंतर त्यामध्ये सीताफळ घालायचं आणि मग ते फ्रीजमध्ये ठेवायचे. तर साखर घालून घेऊया, तुमच्या गरजेनुसार तुम्ही साखर घाला. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. बघा दूध थोडं थोडं आता घट्ट होत चाललेलं आहे. असं सारखं फिरवत राहायचं म्हणजे ओतणार नाही. आपला हात सारखा चालवत राहायचा याच्यासोबत, दुधासोबत. बघा दहा मिनिटं ही मंद आचेवर असं हे दूध उकळवून घेतलेलं आहे आणि आपल्याला इतकंच जाड ठेवायचंय, अजून ह्याच्यापेक्षा आपल्याला आटवायचं नाही मिळत. आता हे बंद करायचं आणि रूम टेम्परेचरला पूर्ण गार करून घ्यायचं आणि मगच त्यामध्ये सीताफळ घालून घ्यायचंय. आता गॅस बंद करायचंय आणि आता आपल्याला हे रूम टेम्परेचरला आणून घ्यायचंय. बघा दूध बाउलमध्ये काढून घेतलं आणि बघा रूम टेम्परेचरला एकदम मस्त गार झालेलं आहे. असं रूम टेम्परेचरला आणायचं आहे. आता ह्यामध्ये घालायचंय बदाम, ड्रायफ्रुट्स हे नंतरच घालायचे आहेत, अगोदर नाही शिजवायचे मी.
आणि आता पिस्ता वरून मी गार्निशिंगसाठी घेतलेला आहे, ऑप्शनल आहे. आता ह्यामध्ये सीताफळाचा गर घालून घ्यायचा आहे, जितका आपल्याला हवा.
आता ह्यामध्ये मी हा
सीताफळाचा गर काढून घेतलेला आहे तो घालून घेते, सगळं घालते मी. तीनच मी सीताफळ, एक लहान होतं आणि दोन मध्यम होती. आता हा सगळा मी हा गर घालून घेतला आणि यामध्ये मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. आणि ह्याला एकदम गार करून घ्यायचंय, दोन तास तरी आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचंय. आणि अशी मस्त आपली ही rabdi आणि बासुंदी आपली ही तयार झालेली आहे बघा, मस्त झालेली आहे. खूप जाड नाही करायची, इतकीच ठेवायची म्हणजे ती प्यायला व्यवस्थित होते मस्त अशी. बघा कशी झाली आहे बघा, छान झाली आहे ना. आणि अजून गार झाल्यानंतर अजून ती थोडी घट्ट होणार. आणि केशर घातल्यामुळे बघा रंग पण सुरेख आलेला आहे. आता ही सगळी मिक्स करून घेतली. आता ही मी फ्रीजमध्ये ठेवते आणि दोन तासाने तुम्हाला दाखवते.
हे बघा बासुंदी आपली फ्रीजमध्ये दोन तास ठेवली मी आणि मस्त सेट झालेली आहे. आणि मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता, ह्याला तुम्ही बासुंदी म्हणता की rabdi म्हणता? आम्ही ह्याला बासुंदी म्हणतो. आता दोघांना मी फरक पण म्हणते. बासुंदी ही थोडी पातळ असते आणि rabdi म्हटलं म्हणजे दूध खूप आटवावं लागते आणि घट्ट असते. तर तुम्हाला सीताफळाची बासुंदी म्हणायची असेल तर ही झाली बासुंदी, आणि rabdi म्हणायची असेल तर दूध आटवा आणि मग त्यामध्ये सीताफळाचा गर घाला, म्हणजे त्याला तुम्ही rabdi म्हणू शकता. आता फक्त आपण ह्याला बासुंदीच म्हणू शकतो. तर ह्यावर आपण घालून घेऊया. आता ही बघा इतकी जाड झालेली आहे. आता ह्यावर गार्निशिंगसाठी थोडीशी पिस्ताचे तुकडे घालूया, असे वरून थोडेसे असे पिस्ताने गार्निश करूया. आणि अशी तुम्ही पण बनवून बघा, छान अशी बा सीताफळाची बासुंदी खूप छान होते. आणि इतकी पातळ बनवा, खूप जाड नाही बनवायची बासुंदी, इतकी जाड पातळच बनवायची. कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.